श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की 20 ते 27 हा दत्त महाराज जयंतीचा सप्ताह आहे आणि ह्या सप्त्यामध्ये आपण सर्वजण खूप स्वामी सेवा करतो, दत्त महाराजांची खूप सेवा करतो. परंतु त्यानंतर गुरुचरित्र पारायण सर्वच जण करतात, परंतु काही काही जणांची खूप इच्छा असते पारायणाला बसण्याची, परंतु त्यांना काही कारणास्तव बसता येत नाही. म्हणजेच त्यांची पिरियड्स येऊन गेलेले असतात किंवा पिरियड्स येतात मध्येच, असं काहीतरी असतं किंवा कुठे जाणं असं लग्न असतं वगैरे, त्यामुळे त्यांना बसायला होत नाही, कारण की त्यांना 7 दिवस करता येत नाही, मध्येच जावं लागणार असतं, इमर्जन्सी असतं. तर अशांनी काय करायचं, अशांना तर सेवा करायची आहे आणि त्यांना जर गुरुचरित्र करायचं आहे आणि ते करू शकत नसेल तर त्यांनी त्याच्या बदल्यात काय सेवा करायची आजच्या व्हिडिओमध्ये ते आणलेलं आहे. सेवा अतिशय प्रभावी आहे आणि आपल्याला त्या मोठ्या गुरुचरित्र पारायणा इतकीच फलश्रुती देणार आहे आणि हे फळ म्हणजे तेवढंच काम करणारे आहे, आपलं सुद्धा समस्या मुक्त करणार आहे, तेवढीच फलश्रुती देणारं का ग्रंथ आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, तरी पण मी आज पुन्हा हे दाखवते, कारण की कसं असतं आपण विसरून जातो. तर हे आपला सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ आहे. ह्या ग्रंथाचा आपण करू शकता पारायण. ह्या ग्रंथामध्ये सुद्धा आपले 51 अध्याय आणि अगदी अध्याय छोटे छोटे आहेत. हा अगदी 1.5 तासात वाचन होतो हा ग्रंथ. तर ह्या ग्रंथाचं आपण पारायण करू शकतात. आपल्याला जर ते पारायण करायला वेळ नसेल तर मग आपण हे जर 7 पारायण रोज एक पारायण केलं, 7 पारायण केलं तर आपले ते 7 गुरुचरित्र होतील. आणि समजा तुम्हाला एखाद दिवशी जायचं आहे गावाला, आपण संकल्प अखंड करणारच नाही, करायचंच नाही. जर समजा तुम्हाला मध्येच एखाद दिवशी गावाला जायचं आहे तर मग तुम्ही आदल्या दिवशी 2 वाचून घ्या किंवा दुसऱ्या दिवशी 2 वाचून घ्या, तरी हे चालतं. कारण की याला काही एवढं म्हणजे त्याच्यासारखं असं नाही. आपण तुम्हाला हा ग्रंथ पूर्ण वाचायचा आहे एका वेळेला आणि त्याला फक्त 1.5 तास लागतो. म्हणून आपण हे 7 पारायण जर 7 दिवसात केले तरी तुम्हाला ते गुरुचरित्र पारायणाचं इतकं पुण्य लागेल, तितकी फलश्रुती तुम्हाला मिळेल. तुमचे जे काही असेल, तुम्ही ज्याही समस्यासाठी ज्याही कारणासाठी पारायण करत असाल तर त्याचे तुमचे ह्या ग्रंथ जरी वाचला तरी तुमचं पारायण होईल. आता हा ग्रंथात आपण बघितलं, याचं आपण 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत, तर याचं खूप महत्त्व आहे, हे आपण बघितलंच असेल. कारण की ह्या ग्रंथामध्ये एक विशेष आहे की याच्यामधली जी ही ओवी आहे ना, हे जे ओळी आहेत ना, या ओळीतला तिसरा अक्षर त्यांनी इथे दिलेला आहे आणि हा टेंबे स्वामींनी लिहिलेला ग्रंथ आहे. हे सुद्धा टेंबे स्वामींनी त्याचे बघा कसे होते, त्यांना किती ज्ञान होतं. तर ओळीतला तिसरा अक्षर हा त्यांनी इथे दिलेला आहे आणि त्या अक्षरातून प्रत्येक त्या अक्षरातून गीतेचा 15वा अध्याय तयार झालेला आहे. म्हणजे आपण जर हा ग्रंथ वाचला तर आपल्याला दोन्ही फलश्रुती मिळते, गीतेचा 15वा अध्याय वाचण्याची पण आणि गुरुचरित्राची पण. म्हणून आपल्याला जर तो मोठा ग्रंथ गुरुचरित्राचा हा ग्रंथ वाचायला जर आपल्या हा ग्रंथ वाचायला आपल्याला 7 दिवस लागतात, याला मध्ये खंड पाडायला चालत नाही. जर आपल्याला तसं जमत नसेल, म्हणजे खंड होत नसेल, आपल्या 7 दिवस मिळत नसेल, तर आपण नक्की ह्या ग्रंथाचं पारायण करा, सप्तशती गुरुचरित्राचं. आपल्याकडे ग्रंथ असेल तर आपण त्याचं करा, नसेल तर आपण ग्रंथ विकत घेऊ शकतात. हा ग्रंथ काही केंद्राचा नाही, हा आपल्याला कुठे पण धार्मिक पुस्तकालयात मिळू शकतो. नसेल तर तुम्ही माझ्याकडून पण घेऊ शकतात, पण तुम्हाला तो यायला वेळ लागेल, आता 3-4 दिवस तरी जातात. तर असं आपल्याला ह्या ग्रंथाचे सुद्धा आपण पारायण करायचे आणि ह्याचं पाठ करायचे. आणि हा टेंबे स्वामींनी स्वतः लिहिलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये शक्ती ऊर्जा खूप आहे. याचे नियम सुद्धा आपल्याला गुरुचरित्र ग्रंथासारखेच पाळायचे आहे. बरेच जण मला कॉल करता, मेसेज करता, तर त्यांना असं वाटतं याचं काहीच करायचं नाही का, याचे काहीच पाळायचे नाही का, तसं नाही. दत्त महाराजांची सेवा म्हणजे सगळे दत्त महाराजांचे सेवेचं जे काय असेल तुम्हाला ते सगळे तुम्हाला नियम हे पाळावंच लागणार आहे. आणि तुम्ही जेव्हा सगळे नियम पाळून कुठल्याही ग्रंथाचं पारायण करणार दत्त महाराजांचे, तर तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येणार. पण तुम्ही नुसतंच करायचं म्हणून केलं तर तुम्हाला अनुभव येणार नाही. आणि मग काय होतं, अनुभव नाही आला का मग आपण म्हणतो अरे मी एवढं केलं आणि माझं काहीच नाही, आणि मग बसतं डोकं झोडत. बरेच जण म्हणतात ताई मी इतकी सेवा केली पण मला काहीच नाही रिझल्ट आला. तुम्ही सगळ्यांना सांगता की याचा अनुभव येतो, असं येतो, तसं येतो, त्यांनी लोक सांगता आम्हाला अनुभव येतो पण आम्हाला का नाही येत? तर मागचं कारण पण असतं ताई, तुम्हाला कारण बरं. आणि मला 1-2 जणांनी असं पण कमेंट केलेली, मेसेज पण केला होता व्हॉट्सअपला, कमेंट पण केली होती, ताई मी खूप सेवा करते पण माझं कुठलंच काम होत नाही. तर त्याच्या मागचं सुद्धा कारण असं असतं की आपण जेव्हा सेवा करतो तर सेवा करताना आपण कुठे चुकतो. आपण एक तर गंध लावून सेवा करत नसाल, कुंकू लावून सेवा करत नसाल, आपण टिकली लावून सेवा करत असाल, तर आपण कितीही सेवा केली टिकली लावून तर आपल्याला त्याची फलश्रुती मिळत नाही आणि आपले कामं होणार नाही. त्यामुळे आपण ह्या गोष्टी, बारीक बारीक गोष्टी ह्या सुद्धा आपण लक्षात घ्यायला हव्या. त्यानंतर आपण पारायण करताना आपण जे काही वाचन करतो ते आपलं मन एकाग्र आहे का, आपण पारायण वाचतोय, नुसतं वाचतोय, आपण त्याच्यातून काही घेतोय का. जेव्हा तुम्ही त्या कसं असतं बघा, आता आपण मागच्या व्हिडिओत सांगितलं की ग्रंथ का वाचायचे असतं, तर ग्रंथामधलं ज्ञान आपल्याला घ्यायचं असतं. आणि तुम्ही जेव्हा त्याच्यातून काहीतरी ज्ञान घेता तर त्या अक्षरातून काही ऊर्जा असते, ती ऊर्जा आपल्याला मिळत असते, म्हणजेच आपल्याला ते पुण्य मिळतं. पुण्य कसं मिळणार आहे, पुण्य म्हणजे ऊर्जा मिळते, तर आपल्याला त्या अक्षरातून ऊर्जा मिळत असते. मग त्या अक्षरातून ऊर्जा कधी मिळेल, जेव्हा तो अक्षर तुम्हाला समजेल तेव्हा. पण तुम्हीच नुसताच वाचताय वाचताय वाचताय, तुमचं लक्ष दुसरीकडे, तुमचं मनात विचार वेगळे आहे आणि तुम्ही वाचताय, तर तेव्हा तुम्हाला त्याची फलश्रुती मिळत नाही, तुमचे काम होत नाही. तर ह्या गोष्टी असतात, ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या असतात. म्हणून आपल्याला हा ग्रंथ आपण 7 दिवसात आपण त्याचे 7 पारायण करू शकतात, 14 करू शकतात, किती पण करू शकतात. एका वेळेला आपल्याला पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे, एवढं मात्र लक्षात घ्यायचं आहे. की असं नाही की काही काही जण बोलले मला की ताई, म्हणजे आत्ता आणि मागच्या व्हिडिओत कमेंट होती, हे आम्ही 7 दिवसाचं पारायण करू शकतो का? 7 दिवसाचं पारायण याचं करण्यात काही अर्थ नाही, कारण की त्याला फक्त आणि फक्त 1.5 तास वाचायला लागतात आणि तुम्ही 7 दिवसाचं पारायण केलं तर याचं तुम्हाला पारायण होणार नाही, तो पाठ होईल आणि नित्यसेवा होईल. तर ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या, कारण की तुमची फक्त नित्यसेवा होईल, पारायण होणार नाही ना काही होणार. मग तुम्हाला फलश्रुती सुद्धा कशी मिळणार सांगा ना, तुमचे कसं होणार? तर त्यामुळे तुम्ही जे काही कराल तर ते पूर्ण एकाच वेळेला पूर्ण वाचा, फक्त 12 ते 12:30 सोडून दिवसभरात कधी पण वाचा. असा हा ग्रंथ आहे, अतिशय प्रभावी ग्रंथ आहे, त्याची फलश्रुती खूप आहे आणि विशेष म्हणजे त्याचे अनुभव खूप आहे. आम्ही जेव्हा प्रश्न उत्तराच्या माध्यमातून असे काही प्रश्न येत असताना बरेच प्रश्न येतात, तर त्यांना आम्ही हे वाचायला सांगतो, याचे पारायण करायला सांगतो, तर सगळ्यांना त्याचे रिझल्ट छान आलेले आहेत. तर म्हणजे म्हणून तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण 7 दिवस जर करायला जमत नसेल तर तुम्ही ह्या ग्रंथाचे पाठ करा. जितके होईल तितके तुम्ही एका दिवसात 1 करू शकता, 2 करू शकता, 3 करू शकतात, किंवा तुम्हाला एका दिवशी नाही जमलं, कुठे लग्नाला वगैरे जायचं असेल तर ते खंड पडला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. परंतु तुम्हाला ज्या दिवशी हे वाचणार आहे तुम्ही त्या दिवशी आपल्याला सगळे नियम पाळायचे आहे, म्हणजे ज्या दिवशी वाचेल त्या दिवशी हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर असा हा सप्तशती गुरुचरित्राचा ग्रंथ अतिशय छोटा आहे आणि त्याच्या मागे ना विशेष म्हणजे त्याच्या मागे जे एक स्तोत्र आहे बघा, ते स्तोत्र बऱ्याच जणांना सापडत नाही, कुठे मिळत नाही ते स्तोत्र. ते अघोर अघोर कष्ट उद्धार स्तोत्र आहे, तेच घोरात कष्ट स्तोत्र जे म्हणतो ना, घोरात कष्ट उद्धार स्तोत्र ते आहे याच्यामध्ये. तर हे स्तोत्र आहे ज्यांना काही अशी सेवा दिलेली असते, कोर्टाचं काम असतं, कोर्ट कचेरीचे असते, निकाल लवकर लागावा असं वाटत असतं, आपल्या बाजूने निकाल लागावा कोर्ट कचेरीचा, किंवा एखादं मोठं संकट आलेलं असतं आणि ते आपल्याला लवकर ते निवारण व्हावं असं वाटत असतं, तर त्यावेळेला आपल्याला हे स्तोत्र वाचलं ना त्याचा खूप फायदा होत असतो. त्याची आपण एक व्हिडिओ टाकलेली आहे, त्यानंतर अजून पुन्हा सुद्धा आपण एक पुढे मागे त्याची एक व्हिडिओ बनवणार आहे. खूप त्याचे रिझल्ट आहे, अनुभव आहे, तर त्याची सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. अनुभवाचं तर खूप आपल्या आमच्याकडे पेटारा असतं, परंतु काय तर आम्हाला कोणाचं नाव घेता येत नाही, कारण की आमच्याकडे जे काय आहे ना ते म्हणजे आपल्या आमच्यावर विश्वास ठेवून ते त्यांचा प्रश्न सांगत असतात, त्यामुळे त्यांना अनुभव जरी आला तर त्यांचं नाव आम्हाला घेता येत नाही, कारण कोणाकोणाचे असे प्रश्न असतात की ते कोणासमोर सांगू शकत नाही. तर जर ते प्रश्न कोणासमोर सांगत नाही तर त्यांचा अनुभव पण आम्ही ते कोणासमोर सांगू शकत नाही. काही काही गोष्टी अशा असतात, कारण की आपला इज्जतीचा प्रश्न असतो, आपल्या घराचं कोणाला असं म्हणतो ना, झाकले मूठ 1.25 लाखाची ठेवायची असते, आपल्या घरातले प्रश्न, आपल्या घरातले वाद आपल्या घरात ठेवायचे असतात, असे पण असतात. त्याच्यामुळे आम्हाला काही काही गोष्टी अशा डिक्लेअर करता येत नाही, परंतु अनुभव खूप येतात, रोजचे अनुभव येत असतात. स्वामी खूप अनुभव देतात, स्वामी सगळ्यांचे कामं करत असतात.
फक्त स्वामींवर विश्वास श्रद्धा ठेवला ना तर स्वामी तुमचे सुद्धा सगळे कामं करतील. परंतु कसं असतं बघा, कुठलंही काम करताना आपलं सर्वात पहिले तर निस्वार्थ सेवा करायची असते आणि दुसरी गोष्ट सेवा करताना आपण कोणालाही म्हणजे आपली सेवा जी काही ना आपल्या स्वतःच्या चांगल्यासाठी करा किंवा दुसऱ्याच्या चांगल्यासाठी करा किंवा कोणाच्या असं जर आपण माझा समजा एखादा पाठ करताय तुम्ही, स्वामी ह्या पाठाने ना मला त्याचे माझं चांगलं होऊ दे त्याचं वाईट होऊ द्या, असं कधीही सेवा करायची नाही. असं जर केलं तर तुम्हाला त्याची काही फलश्रुती मिळत नाही आणि उलट ते तुमचंच वाईट होतं. मला काही जण म्हणतात, ताई माझ्या सेवेमध्ये काही चुकतं का, कारण की मी खूप सेवा करते पण माझे कामं होत नाही. बरेच जण असे पण काही काही मला कमेंट करतात, मेसेज करतात. तर असं असतं, स्वामींच्या सेवेत आपण जेव्हा काही चुकतो, स्वामींची सेवा करण्यात चुकतो, तर स्वामी कधीही आपल्याला शिक्षा करत नाही ना कधी त्याचे आपल्याला वाईट परिणाम होत नाही. स्वामी आपले माफच करतात, कारण की स्वामी म्हणजेच आपली आई वडील, माता पिता, बंधू सखा सर्व काही स्वामी आहे. आणि आपले आई वडील सुद्धा आपल्याकडनं काही चुकी झाली तर आपल्याला काही शिक्षा करता का? हां, ते थोडंसं आपल्याला म्हणजे सरळ करण्यासाठी थोडेसे रागवतात, पण ते आपल्यावर कधीही रागवत नाही, ते फक्त तेवढ्यापुरतं तेवढं रागवत असतात. तसंच स्वामी आपले आई वडील असल्यामुळे स्वामी कधीही आपल्याला त्याची शिक्षा करत नाही. हां, तेवढ्यापुरता तेवढं तुम्हाला थोडेसे शिक्षा होईल, समजा ठेच लागेल असं थोडंसं ना होईल, परंतु ते तुम्हाला सावध करण्यासाठी असतं. म्हणून आम्हाला तुम्हाला कधीही स्वामी शिक्षा करत नाही चुकलं तरी. फक्त स्वामी कधी शिक्षा करतात, जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये दुसऱ्याचं वाईट होण्यासाठी तुम्ही स्वामींची सेवा करताना तेव्हा स्वामी तुम्हाला शिक्षा करतात, तेव्हा स्वामी तुमचंच वाईट होऊ देतात. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि ह्यानुसार आपण सेवा करायची, स्वामींची अनुभव घ्यायची आणि आपले सगळे कामं स्वामी करतीलच ह्या मला पूर्ण खात्री, कारण की सगळ्यांचेच करता स्वामी कामं तर आपले का नाही करणार. म्हणून आपण जर सप्त्यामध्ये म्हणून जर आपल्याला सप्त्यामध्ये गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर आपण ह्या पारायणाचं नक्की सॉरी ह्या सप्तशती गुरुचरित्राचं नक्की पाठ करा. जितके तुम्हाला जास्त करता येईल तेवढे करा, तेवढी तुम्ही सेवा पदरात पाडून घ्या. कारण की आपल्याला माहिती आहे की दत्त जयंती सप्त्यामध्ये गुरुतत्व, दत्त महाराजांचं तत्व हे पृथ्वीवर खूप प्रमाणात असतं. त्यामुळे आपल्याला ते जेवढं जास्त घेता येईल तेवढं घ्यायचं असतं आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याची सेवा करायची असते. तर हीच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती होती की गुरुचरित्र पारायण करायला जर जमत नसेल तर आपण हे पारायण करू शकतात, जितके जमेल तितके करा आणि स्वामीचा कृपा आशीर्वाद, दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आणि जे काही आपले अडलेले कामं असेल ते सुद्धा स्वामी करतील, फक्त सेवा आहे श्रद्धा आणि विश्वासाने करा. तर असो आज आपण इथेच थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.